विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माहिती तंत्रज्ञान इयत्ता आठवी यामधील प्रकरण दुसरे पाहणार आहोत. तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे इथे व्यवस्थित लिहून दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रकरण दुसरे संपूर्ण उत्तरे आपण पाहिली. तुम्हाला पुढील प्रकरणाची उत्तरे हवी असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.